जाऊ द्या हो माय अक्का, तुम्हाला चांगलं माहीत शे ना अण्णा त्याचा स्वभाव. मग काय करतेस मग एवढं वडात आणि काय, जाऊ द्या चला. मग तर अण्णा त्याच ना काय बोली जातच पण मनमा काय राहत नाही. मग का वर शोभाताई, मग सांगा बरं अक्का त्यासले. मग हो माय बरोबर शरीर ना त्यांच्याबरोबर सांगेल ना अक्का, अण्णा त्यास ना काय मनमा राहत नाही. आणि अण्णा त्यास ना कसं शे स्वभाव शे तो पहिला पाहिजे, तुम्हाला माहीत नाही का बरं? मग आता तेच ना त्याचा स्वभाव तशा शे. हां मजाक मजाक मा बोल देत असत्या त्यांना काय डका तो टाईम होणार का त्याच सांगते वाईट हो या पैसा लिहिले आणि जाय असं. मग तुमले बी चांगलं माहिती आहे, जाऊ द्या सोडा ते. चला बटासून जाई राहण्यात तुम्ही नाही आत ना बी ना मी बी काय जावा नाहीत, मग जाऊ द्या. नाही बा शोभा तसं नाही, मला माहिती आहे तसं स्वभाव ना, पण मग कसं शेवण दर पाहिजे अशी शे ना. मग मग एवढा काळ काढा आम्ही एवढे गरीब आहे निघूत. हां कुठे जाणं नको येणं नको काही नको काहीच नाही, बटा ठिकाणी आम्हाला परत सोबतच राहीन ना आम्ही. मग आणि दका शेवट शेवट काय ऐकायला भेटस अशी शे ना, म्हणून म्हणून म्हणले लागे जास. हां हं? काय म्हणजे असं निरामना ते आहे बी नाही ना थोडं, पहिली होती परिस्थिती गरीब नाही आता शे बा थोडीशी. मग काय काय खर्च करायला काय हरकत शे असं वाटत नाही का पण माणूसले. मग पहिल्यासारखं राहतं तर माणूस बी समजेल वायशे काय हिशोब आपण हाय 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 करत आहे ना परत ना करता बटा इथलं करी ठेवा. आणि आता आईनं आपले सुख ना देणे येईल मग तो जर आपले काही फिराय राहिले नको का काय नको कसाल नको, मग माणसले वाटव नाही का बरं कसाल कर मग आपण इथलं असं नाही वाटत ना बिन. मग आणि ते माझ्या को नवराला बी किदर नाही, नवरा जशा बोलू लागणार मग काय करी बरं माणूस, तूच सांगा. हं? संताप यावा नाही का बरं? हा तुमनं बट खरं शे माय, संताप येस प्रत्येकलेच येस. तुमनंच काय ते आमण्यासारख्या तर अजिबात ऐकले ते नाही. तुम्ही तरी इथलं करेल शे तरी सुद्धा तुम्ही इथलं ऐकले तेच म्हणणावर आमनासारखं ना माय हो. हां तो वेळेस तय पायने आगीन मस्तिक मा भिडी जास, पण मग काय करते जाऊ द्या ते त्या अण्णांचा त्याचा स्वभाव शे. हां आणि त्या समजा तसे तुम्ही लाई दर्शात तर मग काही नाही, अण्णां त्याचा तर काय आज बी ते शे सकाळी बी ते शे आणि परवा बी तेच राहणार शे. मग तेच ना बोललेले म्हणले लायली शात तुम्ही काय अशाच राहशात काय हिशोभर. हां कुठेच जावा नाहीत, कुठेच फिरा नाहीत, कुठे हिराव नाहीत का बरं तुम्ही? मग त्यांना बोलेल तेवढं जास्त मनवर ठेवू शकता तुम्ही, तेवढं उलट काय अण्णा त्यातलं काही फरक नाही, तुम्ही गयात नाही गयात त्यातलं काही फरक पडणार शे का? मग उलट त्या म्हणतील म्हणा पैसा वाची का असं असं म्हणतील. त्यांपेक्षा चालतीत नाही माय, दोन माणसे दोन बायास मग फिरशात हिरशात मन हरण होई जाई. हां आणि आता काय दरड पण लेवना तुम्ही बी गुस्सा बिस्सा जाऊ द्या सोडा ते. हां गण करा तुम्ही पोरासाठी. हा ते तुम्हाला मजा मारा दिन शेतात, जेवढा दिन शेतात तेवढा आनंद मग घालतात नाही कवय काही लागत देवनावरलं काय सांगता येत बिना ते. मग.
मग हो माय अक्का कवय काय होईनास काही समजत नाही माणूसले. हां आज आपण आहे बट आपलं आपलं म्हणतस आणि बस त्यानं वरण होणं काय बोलावणं बट सोडीसन जाणं शे काय सांगितलं जावायशे माणूस म्हणून सांगितलं. चला अण्णा त्यांना बोलाय रोकट ध्यान ठेवतस. चला. हा जाऊ दे मग शिलगावतच तेच ना काय नेहमीनच राहणार शे ते काय आजकाल नाही शे का मग नेहमी शे ते फुकाकडे आता काय ते माणूस बी काय करी माणूस स्वभाव शे तसा फुका ते माणूस मानवर काय घेत नाही मी बरं. पण मी काय म्हणत होती हां ते गाडी बिड्यान ते मुक्काम बिक्काम ना काही जमावणे बरं मुक्काम राहणार ना मग या वजाई करतील मुक्काम नका या या याच करा म्हणा ऐका तुम्ही. हां हा चला माहीत दाखायचं इथं वैसे भात वय मुक्काम मुक्काम नाही म्हणणार तुम्ही रातनी जत्रा आणले व जीव दाखाने मजा राहत. हां तुम्ही म्हणणार ये या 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 काहीच नाही रातल्या दाखा तुम्ही कशी धूम राहत म्हणतो तडे तुम्ही दगेल नाही ना अजून म्हणून म्हणणार तुम्ही तुम्ही एक डावण्याच्या तडे घ्या ना तुम्ही म्हणशात मायवर आहे ना थांबी जाऊत बिन सकाळी रात बी थांबी जाऊत आपण असेच म्हणशात तुम्ही खोटं काय खरं दका लागल्यास तुम्ही तुम्ही काय नाव काढशात म्हणाला मग. आणि काही नाही आनंदानं दाखायचे माणसे बाई बी यावाय नंतर. हां तुमले वाटरामध्ये त्याचा सुद्धा प्लॅन होईना होई काही ना काही दगजात लागल्या या सांगे ना दाद म्हणे विषय काढतो म्हणे त्या दुनियावर बट्टेन तवय दगा तुम्ही त्याचा विषय नाही आणि त्या स्वतः सांगेन तुमले की जाऊत बा ठोकू आपण अशी तशी बी तर चांगलं शे बी त्यांना काही नाही पण तशी नाही राहणार ना परत या मन मागे लटकी जाते म्हणे बटा जत्राच काढली तीन मागो काय करत. हां तर का तुम्हाला कसं शे काय नाही सस्सा मग करा. हां आणि बिन दक पण अण्णा देस नाही तो पहिले नाही सांगेल शे जर पैसा बिसास ना काय राही ना तुमले चाला न पडी बरं का बी ना पण पैसा नाही अजिबात एक रुपया बी नाही म्हणतो मनकडे. हा बी सांगा ना अक्का तुमले तुम्ही पैसाच नाही अजिबात टेन्शन नकल्याकडे. हां तुमनं भाडे मी भर देसू आणि काहीतरी लागणार ना काय पैसा तुमले जे काही लेणं बिणं शे ना ते बी मी दिदी सुमाय लागले असते बस राहीन ना ते. तशी नाही बी ना ते तुला अण्णा देस ना कसं आहे म्हणलं रे कारभार शे. हां म्हणजे कसं शे रात बी पाच अशी गंमत शे सकाळी चांगला बी जातील स्वतः बी येतील त्याचं काही नाही पण मग असे स्वभाव शे तो माणूस ना. हां नको परत मग काय जर डोकं फिरेल राहणार तर मग नको विचारू तुला तर माहितीच शे आको चांगलं. हा देतीन ना देतीन नाही बी देते ना तरी आम्ही शेती सोमाय काय टेन्शन नाही तुम्ही येतलं बरं. मग चला ते तुम्ही आवरा. हां सकाळी ना तर सांगायला सुमी जवळ गाडी काढतो ना तो इसू सांगाल तुम्ही बरं काय. चला ते बघा माय अक्का तुमले सांगू ना मी मग. हां मला माहितीच होतं या बटन बटा येतील म्हणतात जत्राला टाका ना ऐन टाईमला बरोबर सगळा सगळा जमावी घ्यात. मग तुम्हाला सांगितलंच होतं मी आयची राहते माणसेच ना. हां दोख ना हो माय. हां तुला आनंद त्यात वजा सांगितलं को हां पैसा नाही टक्का नाही का ते बरं पैसा नाही ना तुमच्याकडे बरोबर गाडी नाही ना तर बरं येईल लागणार तुम्ही जवळ. हां मग साधी कमाल शे का तुम्ही.
<laughs> अरे मजाक करा ना तू ठकू मी <laughs> दकी रे तू तुला कितला संताप अशी. मग आई आमनं पहिले ठरेल होतं, पण मग ना थोडी मजाक लिहिलू काय म्हणत काय नाही. हा तुझी सिरियस विचार गड्या बरं का, तुझी म्हणणे राहिली आहेस. हां तुला मजाक बी सहीन होत नाही, आपल्यासारखा मजाक करस आणि तिले राहा वेगळंच वाटच करस. मग आता मुलूक कितले बी राही ना, पण मग आता तुला काय सांगसू का बरं, मी अशी बोलसू का? हां हां गणा ते चाल भाऊ ना तशी राही गे, काय करशील तरी तू बी मग. आणि आपण काय अशी काय नेहमी खर्च करतास कुठे बी, आता बारा वरीस मावणी जत्रा तवेच खर्च करतास ना अशी, त्यामुळे काय बोललो मी. <laughs> हां चला आता तो गाडीवाला बी यावा असे जावत मग चला. मग चांगलं शेगड्या अगो म्हणे मजा करा ना तू म्हणे चांगलं सांगतोस तुम्ही बी खरंच नाही. मग म्हणा तर म्हणजे आत्मा काय करे उठणार होता वय पण काय मी कशा तरी कंट्रोल करा. हां चांगलं शेत माहिती मी. अरे ते जाऊ द्या ते तुम्हाला हां नवरा बायकोचा झगडा नंतर करत करा. हां मी काय म्हणतो का रे हो अण्णा, अरे बाई ते गाडीनं काय शे का रे बापू? हां तुला धाड होता ना गाडीवाला ये जो म्हणता, आता तू बी आठच उभा राही ना त्याला दाख ना तो कथा जायला शे काय शे बलाव त्याले. अरे काय उभं कर ठेवा माणसातले उभा राही राही तर पाय दुखायला लागेल साला कवड्या सांगितलं उभा कर ठेवले मग. आणि या बाकीना कोण राहायचे काय शे मला आणतेसले बी चला ना म्हणा, काय टाइमपास करा ना खरंच ना, म्हणजे टाइमपास करत बरं का तुम्ही, मला नाही पडत गडे.
हा बा आता कितला डाव सांगी माणूस मग पहिले त्याला तर तीन चार फोन करायला चाला ते त्याला म्हटलं ये लाग गाडी लिसन बटा उभा शेतात आणि या बाकीना कोणली येणं शे काय शे त्यातले तीन तीन चार चार सौ साला फोन लाईन सांगायची गर्दैन बोला येऊन आता काय काय करायला पाहिजे बरं. लोकांचं घर ना बाहेर निघतात नाही, जाऊ द्या ना, ज्याला येणं होतं ई चाला, ज्याला नाही येणार तर राही खरं मग काय काय जबरदस्ती करा आणि विनाकारण नाही का मग.
हा जाऊ द्या हो, जे येणं होईतो ई साला बरोबर आहात. काय रावण्या कर नका तुम्ही का लगनची का चार चार पाच पाच सहा बळाला दाढ पडत ते मग जलपटी तो ई साला त्याला काय एवढं काय ज्यांना घरना खर्च तो तो करी काय लागलं विनाकारण तुम्ही तुम्ही राहतात मग ई जलपटी तो तो ई काय बोलायला जाऊ नकर बापा ते मग गाडी उनी का आपापलं बटली सुत हा पटी ते ई साला.
नाही हो शोभा या बाकीना बाया का राही ना तुम्ही एक जोडे राहू नाहीच नाही बी खरंच ना. ते गले गले मान जातीन चुकाई बी काही मग परत तिथे दोनच बसा ना का, एक जोडे राहणं सोडेन का त्या जातीच बी नाही बाया बी काहीच पटत नाही मला खरंच ना. हां आता तेच नाही जर एक जोडे नाही राहण्यात का ते चालण्या घ्यात काय करण्यात माझ्या चित्र फिराणे का तिथे दोनच फिराणं बरं आपण. हां म्हणजे बेकार काम शिकड्या खरंच ना. तुम्ही काही टेन्शन लिहू नका का हो, ते येतील बरोबर मी सांगेल तिथले. हां कोणले बी काही बी म्हणजे कोण कते बी दवाखान्यात म्हणता फक्त गाडीवाला ना नंबर द्या ना ठेवा ना म्हणता. हां त्यांना फोन नंबर लाई द्या ना तो बरोबर तुम्हाला सांगे म्हणता कडे आणि जर काही नाहीच काही सुच ना हां तडे ते पोलीस स्टेशनचे ना तुम्हाला दाखवा तुम्ही दाखा. हां तडं जावा ना तडे पुकार करा नाही बरोबर तुम्हाला बड्डा बेडी जाई म्हणता. हां अरे काही टेन्शन लेवा नाही अक्का, ते पोलीस स्टेशन म्हणजे तडे पोलीसचे बसेल राहतस त्याला सांगितले हो त्या भोंगा नाव पुकारतस फक्त बस तडे जावा ना त्याला यावा ना, दुसरं काहीच नाही म्हणतं, काही टेन्शन लेवासारखं काहीच नाही आटे.
तुम्ही बिंदास राहा. हां, फिरू द्या, जत्रा फिरायला गेलेच शेत ना, मग कसा पडता यायला राहतो बरं बाय असं फिरू द्या हिरू द्या जनते ना. हां, तुम्ही काय टेन्शन नको. हा, तसं नाही व, फिरा हिराना नाही, फिरा हिरायला गेल रास माणूस, त्याबद्दल नाही वाटते म्हणाला. फक्त म्हणता कसं शे बिन दवन्या दुवन्या दाखव परत. आता ते माहीत मला माहीत थोडे होतं ते पोलीस स्टेशन पाजायचं नाही करा ना बुवा. मग पहिले कशी राहे बिन नाही जत्रा मग समय समय राय. हां, जत्रा मग एक डावना जरा तो आता तथा माणूस दौडी गेला मग काही नाही, मी नुसतं दोन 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 राय अशी गंमत राय ती पहिलेच नाही. आता हे बरेचसे बाई लाऊडस्पीकर मा बोलायला येतच. हां, हे बरेचसे बाई ना काही नाही. तरी बी पण सगळ्या सोबत राहणार टेन्शन नाही राहत ना हो. मस्तपैकी हां बट मस्त सोबत जत्रा फिरो, काय लेणं राहणं काही नाही, कसं काय गोष्टी. हां, काटे बी एकल करूया समय का अशा दोन दोन ग्रुप करीत फिराणं नाही नाही आवडत गड्या मला. मग सोबत राहता सोबत मस्त काही ना काही वस्तू वगैरे दाखवणं विखाणं सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतीस ना. हा, जाऊ द्या माय, कितीकले नाही आवडत ते मग काय करशात बरं तुम्ही आधी. मग ते कितीकले नाही आवडत सोबत राहणार ते कितीकले राहणारच सेपरेट सेपरेट फिरायला आवडस, मग ते मग काय करले शकते. जाऊ द्या, फिरू द्या. हां, बाकी तुमले काय वाटणं, कशी शे जत्रा वित्रा व्यवस्थित बरेल शे ना? <laughs> माय व जत्रा जत्रा नको विचारू म्हणतो रे ना ऐ शोभा. <laughs> माय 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 काय गर्दी येशी बी मी नको नको विचारू. हां, नाही व रीना, ते घोडाच ना बी बाजारावरच ना म्हणे आटे. हां, घोडाच ना बाजारा बी दाखल जाऊ सुद्धा का आपण. मग मग जाऊत ना माय, मग घोडाच ना बाजार नका विचारा त्यांना गोडचा तर फेमस आहे जत्रा. हां, दूर दूर ना घोडा येतच म्हणता अक्का, आणि किंमत किंमत तर विचारूच नका म्हणतं. तुम्हाला वावर असले सुद्धा इथली किंमत राहा नाही तिथली किंमत एक एक गोळा नाही राहस म्हणतात ते. करोड करोड दोन दोन करोड न सुद्धा गोळा शेतच. हां माय काही बी सांगत पण तू. हां, मग करोड दोन दोन करोड ना गोळा इथला मागडा गोळा कोण लिही बरं, काही बी सांगत आहे रीना. ल्या माय दका अक्का त्यातलं खोटं पटरानं नाही हो माय अक्का, तुमले वाटरा ना कोणलीच होई. <laughs> मोठमोठला फिल्म स्टार वगैरे ज्या राहतच ना त्या सुद्धा येतच म्हणताय जत्रा दागाले खास. मोठमोठला श्रीमंत माणसे ज्या राहतच ना हौशा गौशा त्या येतच म्हणतात, त्या आलेतच. हां, त्याचाच गोडा पटी घ्या ना मग करोड काय आणि दोन करोड काय, हां पैसाच नाही व्हॅल्यू नाही तटी पटणी ना वस्तू लगेच पैसा भोजन मोक्या एव्हा लगेच मोक्यावरच म्हणता आटे. तुमल्या काय अशी तशी वाटणं का बिन. हां, करोड करोड म्हणजे आटे ना एवढा करोड करोड आपच्या आपचं ना उलाढालोस म्हणता या जत्रामा, तुमले काय माहिती बिन. हां, चला ना तुमले लय जास्त ना मी तथा गोडात किमतीन गोळा दखीस ना तुम्ही थकीत जाशात. तुम्ही म्हणजे अशी जत्रा देखील नाही होती मी कधी. हा का माय हो, चांगलीच आहे ना बिन मग. मा मा करोड रुपयाना गोळा हं? आणि जो माणूस करोड रुपयांना घोडा लिहू शकत त्या माणूसकडे घेतला पैसा होतील बिन मग माय हो अफाट संपत्ती होई बी करत ना. मग पैसा राहणार तर काय वेळ येतायच म्हणे, पण पैसा आला ना बी करोड रुपयांना घोडा उद्या आश्चर्य वाटरा म्हणतं मला, आपल्या आयुष्यभर कमाई नाही होणार तेवढी, नाही हो शोभा? मग म्हणजे आपण आयुष्यभर निसर्ग कमावत बी राहणार ना बी ना, तरी मी म्हणतो करोड रुपये आपला काही जमाव नाहीत आजी जे, पण दका ना तुम्ही आते इथला पैसा. मग एवढा मोठी जत्रा भरस म्हणता जाऊत ना आपण तिकडे आते, तिकडे जगसोत घोडा बिडास कसा शेत काय शेत. हां हां बाकी नाही या बायासले सांगितलं घेतले फिरू द्या तिकडे, आपण तिकडे बी जाऊ सुत. आणि तुमले काही वस्तू लिहि नवीन का ते बी लिहिल्याच्यात बरं का. हा दखूत नाही पहिले ना ते घोडा दाखणार शेत गड्या मला चाल बरं ना तो कुठे ते घोडा कुठे शेत असते दखाड बरं पहिले, मग कोणता शेतच घोडा काय शेत ते दखाड आणि कितलापर्यंत शेत ते बी दखाड बरं. चल दखूत बरं आपण. हा चला माय मग चला, या बाकीना बायासले बी लिहिलं सांगे तिथले लावास मी फोन, तिथले बी सांगेल आणि तिथले बी दखाड दे. चला. राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.